नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट पोहोचेल त्याबद्दल सॉरी. तर हा दिवस आहे तुळशीच्या लग्नाचा, तुलसी विवाह, तुळशी बारशी असं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काहीही म्हटलं जातं. तर त्यासाठी इथं तुळस जी आहे ती आम्ही सज्ज केलेली आहे. राधाकृष्ण, स्वस्तिक, शुभलाभ लिहिलेला आहे, रांगोळी काढलेली आहे, छान अशी तुळशीची सजावट केलेली आहे. पुढे पण बघा कलरमधली रांगोळी काढलेली आहे. तर ही जी तुळस आहे ना खालची ती खूप छान आहे आणि कुंडीतली आहे ती थोडीशी वेगळी दिसते, लाल कलरमध्ये झालेले. पण हे कशामुळे झाले तर बघा आपल्या इथं सारखा पाऊस येत होता ना त्यामुळे झालेला आहे. सारखं त्याच्यामध्ये पाणी साठून साठून तुळशीचा कलर लाल आलेला आहे. आणि खालची जी तुळस आहे तिथं काही पाणी साठत नाही, काही नाही, आवश्यक तेवढं पाणी होत होतं. त्यामुळे खालची तुळस बघा ही मनानं आलेली तुळस आहे, तर मस्त अशी तुळस खालची आलेली आहे. तर बाकीची तयारी पण इथं केलेली आहे. तांदूळ इथं म्हणजे लाल कलरमध्ये रंगवून घेतलेले आहेत. ताट पण इथं तयार करते. तर इथं हे बाशिंग ठेवलं अरुण, त्याच्यानंतर चिंच, आवळा, हळदी कुंकू, नंतर जे जे काही लागतं ना ओटीचं साहित्य म्हणा. तर इथं बघा मी ओटीचं साहित्य बांगड्या घेतलेल्या आहेत. नंतर झेंडूची फुलंसुद्धा आणलेली आहेत. नंतर ही मोठी बोरं होती माझ्याकडे तर ती पण इथं मी ठेवलेली आहेत. ह्या वाटीत इथं ओटीच्या साहित्यातच काळे मणी आणि तांदूळ आलेले होते तर ते सुद्धा इथं मी घेतलेले आहेत. तर सगळं ताट असं इथं तयारी करून घेतलेले. त्याच्यानंतर इथं मी ना हे नारळाची वडी केलेली होती प्रसादासाठी, तुळशीच्या लग्नासाठी प्रसादासाठी मी कालच करून ठेवलेली होती. तर तीसुद्धा एका वाटीत इथं घेतली आणि इथं एका रुमालावरती आता स्वस्तिक काढून घेते. तर इथं हे स्वस्तिक काढते म्हणजे आपल्याला हा अंतरपाट म्हणून वापरता येईल. तर लाल कलरचं मी इथं स्वस्तिक काढून घेते. तर अंतरपाट आपला तयार झालेला आहे. तर आता बाहेर तुळशीला इथं ऊस वगैरे पण आणलेले आहेत तर ते सुद्धा इथं लावून घेतो. तर ऊस लावल्यानंतर मग जवळजवळ आपली सगळी तयारी झालेली आहे. तर थोडासा दिवस मावळायला लागलेला आहे, अजून मावळलेला नाही पण मावळायला लागलेला आहे. त्यावेळेसचं वातावरण बघा मस्त असं वातावरण आहे आणि तुळशीची पण तयारी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छोटासाच व्हिडिओ आहे पण म्हटलं चला शूट करून ठेवलेला होता, एडिटसुद्धा करून ठेवलेला होता, फक्त व्हॉइस ओव्हर करायचा होता, त्यामुळे इतका लेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत आहे. तर म्हटलं नाही आज आपण व्हॉइस ओव्हर करून तुमच्यापर्यंत पाठवावाच. तर इथं पंतीसुद्धा लावून घेतली आरूने, पंती लावली. आणि अजून लग्न लावायला वेळ होता, म्हणजे हे यायचे होते तोपर्यंत बाकी सगळी तयारी तर आम्ही करून घेतलेलीच होती. पाया वगैरे पडून घेते, तोपर्यंत तुम्हाला हे दोन ब्लाऊज दाखवते. तर हा गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे आणि बाहीवरती पूर्ण डिझाईन आलेली आहे. तर हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हा सुद्धा अस्तरचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. त्याच्यानंतर हा दुसरा एक ब्लाऊज आहे. तर हा चंद्रमुखी बाहीचा ब्लाऊज आहे. तर बघा, पाठीमागच्या साईडनं ब्रॉड प्लेन गोल गळा, पुढच्या साईडनं प्रिन्स कट आहे आणि चंद्रमुखी बाही आहे. बघा इथं मस्त अशी चंद्रमुखी बाही मी याची स्टिच केलेली आहे. तर एकदम छान प्लेट्स वगैरे तर इतक्या छान आलेल्या आहेत. बघा, तर चंद्रमुखी बाही मी स्टिच केलेली आहे. तर कशी वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आणि इथं मी लेससुद्धा छोटीशी लावलेली आहे, शो बटनसुद्धा लावलेला आहे. तर काठपदर साडीतला हा ब्लाऊज आहे. तर छान असं इथं मी स्टिच केलेलं होतं. तर याचा काही व्हिडिओ मी बनवलेला नाही स्टिच करतानाचा. तर आता इथं आम्ही लग्न लावून घेतो. तर बघा, आता अंधार पूर्ण झालेला आहे आणि लग्नसुद्धा आता तुळशीचे इथं लावून घेतो. हळदी कुंकू वाहिलं, अक्षता वाहिल्या, फुलं वाहिली आणि नंतर मग आरती ओवाळून घेतली. तर सगळे इथं लग्न वगैरे लावून आम्ही घेतली. तर इथं वरच चालू होतं, मी तुळशीचे लग्न लागली का फटाकड्या मी उडवणार, म्हणून त्याने इथं फटाकड्या उडवायला चालू केलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.